आज तब्बल 44 वर्षांनंतर भाजपला मुंबईचं महापौर पद मिळालंय. त्यामुळे ठाकरेंच्या दीर्घकाळाच्या वर्चस्वाला आज पूर्णविराम लागला. याच पार्श्वभूमीवर मुंबईच्या BMC सभागृहात आज असा काही राडा झालाय, असा काही राजकीय ड्रामा घडलाय ज्याने सगळं हॉल एकदाच दणाणून गेलाय. होय, एकीकडे भाजपचे नगरसेवक मोदी मोदी म्हणून घोषणा देत होते, दुसरीकडे ठाकरे गटाकडून त्यावर चोर है चोर है असं जोरदार प्रत्युत्तर येत होतं. आणि हे सगळं घडत होतं ते मुख्यमंत्री Devendra Fadnvis यांच्या डोळ्यासमोर. मग काय, भाजपने काढलं ना त्यांचं ट्रम्प कार्ड आणि क्षणातच सगळं वातावरण पलटून गेलं. विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी ठाकरे गट आणि भाजप आमने सामने आल्याने तिथलं वातावरण तापलं होतं. आता त्यावेळी नेमकं काय घडलं आणि ठाकरेंना उत्तर देण्यासाठी भाजपने कोणतं ट्रम्प कार्ड काढलं याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवे आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब तर कराच, त्यासोबतच आमचं नवं व्हॉट्सॲप चॅनलही सुरू झालंय, त्यात तुम्हाला सगळ्या अपडेट्स, दिवसभरातील सर्व व्हिडिओजच्या लिंक आणि बातम्या एकत्र पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आम्हाला व्हॉट्सॲपवरही फॉलो करायला विसरू नका आणि याची लिंक तुम्हाला बायोमध्ये मिळेल. तर विषयाला लगेचच सुरुवात करूयात. आज मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात भलताच राडा झालाय. नवनिर्वाचित नगरसेवकांची शपथविधी आणि महापौर निवडीच्या पहिल्याच दिवशी भाजप आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात थेट आमनेसामने झालंय. होय, सत्तारोहणाच्या या पहिल्याच दिवशी भाजप आणि ठाकरे गटाच्या नगरसेवकांमध्ये जोरदार खडाजंगी झाली असल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या नगरसेवकांनी हुतात्मा चौक या ठिकाणी जाऊन संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांना आदरांजली वाहिली आणि त्यानंतर महायुतीचे सर्व नगरसेवक मुंबईच्या महानगरपालिकेत आले. पालिका सभागृहात महायुतीचे नगरसेवक आल्यानंतर जोरदार शंखानाद करण्यात आला. विशेष म्हणजे भाजपच्या महापौरांच्या सत्तारोहणाच्या या कार्यक्रमाला मुख्यमंत्री Devendra Fadnvis उपस्थित होते. मुख्यमंत्री Devendra Fadnvis हे गॅलरीत बसून हे सगळं बघत होते. त्यांच्यासोबत भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही सभागृहात उपस्थित होते. त्यामुळे भाजपच्या नगरसेवकांच्या अंगात वेगळाच उत्साह संचारला होता. यावेळी भाजपच्या नगरसेवकांनी जय श्रीराम आणि मोदी मोदी नावाच्या घोषणा देऊन पालिका सभागृह डोक्यावर घेतलं. दरम्यान भाजपच्या नगरसेवकांकडून मोदी मोदीचा जयघोष काही थांबतच नव्हता. तेव्हा समोर उभे असलेल्या ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी भाजपच्या मोदी मोदी पाठोपाठ अचानक चोर है चोर है अशा घोषणा सुरू केल्या. त्यामुळे सुरू असलेल्या या गोंधळामुळे सभागृह काही काळ तणावपूर्ण झालं, कारण दोन्ही बाजू एकमेकांसमोर उभा ठाकलेल्या.
आणि मग आला भाजपचा ट्रम्प कार्ड. मोदी मोदी नावाची घोषणा थांबवून भाजपच्या नगरसेवकांनी एकदमच देवाभाऊ देवाभाऊ असा गजर सुरू केला. त्यामुळे त्या ठिकाणी फडणवीस उपस्थित असताना त्यांना चोर हे म्हणणं ठाकरे गटाला अवघड झालं. त्यामुळे त्यांचा तो नारा त्या ठिकाणी फिका पडला. नंतर ठाकरे गटाने ठाकरे ठाकरे अशा घोषणा देऊन आपली उपस्थिती दाखवली. अखेर झालेल्या बिनविरोध निवडीत भाजपच्या रितू तावडे यांना महापौर आणि शिंदे सेनेचे संजय घाडी यांना उपमहापौर पद म्हणून शपथ देण्यात आली, ज्यात रितू तावडे या मुंबईच्या 8व्या महिला महापौर ठरल्या आहेत. आणि विशेष म्हणजे 1982 ते 83 नंतर प्रथमच भाजपला मुंबईचं महापौर पद मिळालंय. एकीकडे असं असलं तरी दुसरीकडे पहिल्याच दिवशी ठाकरे गट आणि भाजप आमने सामने आल्याने तिथलं वातावरण चांगलंच तापलं होतं. दोन्ही पक्ष देत असलेल्या घोषणांमुळे पालिकेचे सभागृह चांगलंच दणाणून गेलं होतं. आता हा सगळा प्रकार मुख्यमंत्री Devendra Fadnvis आणि भाजपचे मुंबई प्रदेश अध्यक्ष अमित साटम सभागृहाच्या गॅलरीत बसून शांतपणे हे सगळे पाहत होते. त्यामुळे पहिल्याच दिवशी ठाकरे गट आणि भाजप आमनेसामने आल्याने आगामी काळातही या दोन पक्षांमध्ये अशाच प्रकारची खडाजंगी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्ही या घडामोडींकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.